आमदार अपात्रतेच्या निकालावरून आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेप्रकरणी दिलेला निकाल हा पूर्णपणे स्क्रिप्टेड होता. मुद्दाम वेळ वाढवून उशिराने निकाल दिला गेला आहे. एकास पात्र आणि दुसऱ्यास अपात्र ठरवले असते तर जनतेचा उद्रेक झाला असता, म्हणून दोन्ही गटास हे पात्र करण्यात आले आहे. मात्र हा अंतिम निकाल नाही. राज्यातील जनता योग्य वेळी त्यांना आपली जागा नक्कीच दाखवेल, या शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. मीडियाशी बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून निवड अवैध ठरवली असताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ती वैध ठरवली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करत त्यांनी कायद्याप्रमाणे निकाल दिला नाही. या निकालात पक्षांतर बंदी कायद्याची पूर्णपणे खिल्ली उडवण्यात आली आहे. देशातील लोकशाही संपवण्यासाठी हा घातक निर्णय आहे, या शब्दात विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधला आहे. सहानुभूती मिळू नये म्हणून दोघांनाही पात्र केले आहे. पैशाच्या आणि सत्तेच्या बळावर चाललेली मस्ती ही खपवून घेतली जाणार नाही. ठाकरे आणि मराठी माणूस हे एक समीकरण आहे. हा निकाल मराठीतच वाचणे अपेक्षित होते, मात्र तो इंग्रजीत वाचण्यात आला, असं देखील विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.